तुझ्या मनातली चलबिचलता तू पोटात का घातलीस? मला बरं वाटावं म्हणून का लटकत असली? तुझे स्वप्न तू पदराला बांधून टाकलेस, मला उडवण्यासाठी तुझे पंख तू कापून टाकलेस. कवितेचं शीर्षक आहे मन सुगंधीचं फुलं. मन सुगंधीचं फुलं, देठ मायेचं ओल, तुझ्या काळजाची कोर लावे जीवाला घोर, गेला घाव खोलवर, तुझ्या हृदयाची चोरटी नजर. पोरक्या भावनांचा गुंतला थेट काळजात गळ, भावनेचा फुलला कमळ. मन सुगंधीचं फुलं, देठ मायेचं ओल, गेला घाव खोलवर, तुझ्या हृदयाची चोरटी नजर. तुझ्या भावनेचा फुटू लागला पाझर, प्रेमाला आली बहर, गेला घाव खोलवर, तुझ्या हृदयाची चोरटी नजर. तुझी हवी हवीशी तळमळ, मन सुगंधीचं फुलं, देठ मायेचं ओल, गेला घाव खोलवर, तुझ्या हृदयाची चोरटी नजर, तुझ्या हृदयाची चोरटी नजर.